काय काशी करती गंगा, भीतरी चांगा नाही तो. अदनी कुचर बाहेर तैसा, नये रसा पाकासी. काय टिळे करती माळा, भाव खळा नाही त्या. तुका म्हणे प्रेमे विन, अवघा शीण बोल भुके. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज बाह्य आचार आणि अंतःकरणातील शुद्धता याविषयी मार्गदर्शन करताना अभंगात म्हणतात की, जसे वारंवार गंगास्नान करून तीर्थक्षेत्रात जाऊन अंतःकरणात शुद्धी येत नाही, त्यासाठी सात्विक विचारच असणं गरजेचं आहे. तसे केवळ बाह्य धार्मिक कृतीने काही होत नाही. जर एखादा दाणा कुचर असेल तर तो अदनात शिजत नाही. जर पदार्थाला योग्य चव नसेल तर त्याला वरून किती सुंदर सजवले तरी त्याचा काही उपयोग होत नाही. तसेच जर मनात भक्तीचा भाव नसेल तर टिळा आणि माळा घालून काही साध्य होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, जर भक्ती प्रेमाने युक्त नसेल तर ती भक्ती रिकाम्या शब्दासारखी असून कुत्र्याचे भुंकणे आणि त्याची बडबड निरर्थक आहे. रामकृष्ण हरी.